रामकृष्ण हरी सगळ्यांना. पालखी सोहळा आहे. कंप्लीट एक वर्ष होईल की मागच्या वर्षी पण बनवलेलं, ह्या वर्षी पण बनवलं. फक्त ह्या वर्षी थोडासा चेंज आहे की मी ह्या वर्षी आळंदीला गेलो नाही आहे. तर मागच्या वर्षी आळंदीला गेलो विथ फॅमिली, ह्या वर्षी नाही गेलो आहे. एक थोडासा चेंज झाला आहे, कारण की माझा मागचा अख्खा लुक जो बघू शकता अख्खा बंद केला आहे. डेक्कन पण सगळे रस्ते बंद करून टाकले, फक्त जायचा रस्ता चालू आहे, यायचा सगळा बंद आहे. आणि सगळ्या पालखी येत आहे, 6-7 वाजतील जी तुकाराम महाराजांची पालखी येते यायला. आणि मला पण खूप उशीर झाला आहे. मी म्हटलेलो की 1-2 वाजता निघू, पण नाही निघता आले. 4 वाजले आणि कमीत कमी SNDT ते डेक्कन असं सगळा पायी जावं लागणार नाही. म्हणजे एकदम सगळे रस्ते बंद करून टाकले, बसेसला परवानगी नाही, कशाच नाही. फक्त जायचे जे लोड आहे त्यांनाच परमिशन आहे. म्हणजे जे डेक्कनवरनं खाली NDAकडे जे रोड जाईल त्यांच्याकडे. बस, बाकी कुणालाच नाही. कमीत कमी एक 2 किलोमीटर असेल पायी जाऊ आणि पालखी सोहळ्यामध्ये थोडासा सहभाग घेऊ. आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो डेक्कनची इथं. पोचलो भाई डेक्कनला आणि दिंड्या सगळ्या पोचलेल्या आहे. मग सकाळचे येऊन पोचले असतील, कारण की 12-12:30 वाजता पालखी होती, त्या सगळ्या पिंपरी चिंचवडला होती. आणि दिंड्या लागलेल्या आहे, प्रत्येक पालखीची एक एक दिंडी लागलेल्या आहे दिंड्या. आता डेक्कनला बघू की डेक्कन तर सगळं बंद असेल, तर ते जाऊ बघू. तिकडे नाही तिकडे.
अरे बघू, त्यातच घेऊन सुट्टी.
तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो. हरी नामाचा गजर केला मला मी गावलो.
जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्याने टाळ. श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्यानी टाळ, मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा. गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा.
मोतीचूर लाडू कोण गोड करा, पाणी नाही मग प्यायला, मग अवघड परिस्थिती आहे. पाणी नाही प्यायला, लाडू काय खायला घालतं, पाणी कोणी पिणार मग?
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव.
जो आनंद आलाय ना आता तो कुठंच नाही भेटत. तर दिंड्या यायला सुरुवात झाली, 8 वाजले, दिंड्या आल्या आहे. तर बघू पुढं आता किती वेळ लागेल, कारण की आता 16वी का 17वी दिंडी असेल. क्लाउड कमी आहे आणि पालखीमध्ये खूप जास्त क्लाउड आहे.
वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल.
बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद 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 हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल.
झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला, देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्यांतरी, सावदा कान्हा तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू.